nagewadi येथे दगडाच्या खाणी, क्रेशर, डांबर प्लांट, कॉन्क्रीट प्लांट आहेत. या कामांमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धूळ उडत आहे. त्यामुळे शेतातील पिकांचे त्याचबरोबर नागरिकांना श्वसनाचे त्रास देखील होऊ लागले आहेत. या खाणी लवकरात लवकर बंद न केल्यास येत्या प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करू असा इशारा येथील सरपंचांनी दिला आहे. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत. nagewadi येथे दगडाच्या खाणी, क्रेशर, डांबर प्लांट, कॉन्क्रीट प्लांट आहेत. या कामांमुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर धुरळा उडत असून त्यामुळे शेतातील पिकांचे नुकसान तर नागरिक श्वसनाच्या आजाराने त्रस्त आहेत. प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला हा त्रास होत असल्याने ग्रामपंचायतीकडे या खाणी बंद करण्यासाठी नागरिक सातत्याने तक्रारी करत आहेत. ग्रामपंचायतीने जिल्हाधिकारी ते मुख्यमंत्र्यांपर्यंत खाणीच्या त्रासांपासून मुक्तता मिळावी यासाठी पाठपुरावा केला, मात्र कोणीच दखल घेत नसल्याने आता सरपंचांनी सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करून स्वतःची सुटका करून घेण्याचा टोकाचा निर्णय घेतला आहे. याबाबत काही जाणकारांकडून माहिती घेतली असता महसूल विभागाच्या खाबुगिरी आणि शासनाची फसवणूक समोर आली. त्यांच्या मते नागेवाडीच्या हद्दीतील डोंगरावर पस्तीस ते चाळीसहून अधिक दगडांच्या खाणीसह क्रेशर, डांबर प्लांट, कॉन्क्रीट प्लांट आहेत. यातील बारा ते चौदा जणांचे व्यवसाय नियमाप्रमाणे असून बाकीचे बेकायदेशीर सुरू आहेत. सरकारी जागेत कोणतीही परवानगी नसताना महावितरणाच्या लाचार अधिकाऱ्यांचे खिसे भरून लाईट जोडणी केली आहे. तर महसूल विभागाच्या स्थानिक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आश्रयाखाली गौण खनिजाची राजरोस लूट सुरू आहे. यातील काही बहाद्दरांनी गेले पंधरा वर्षात एक रुपया सुद्धा महसूल विभागाला भरला नसताना त्यांचे व्यवसाय जोमात सुरू आहेत. या बहाद्दरांच्या चारचाकीत महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी बिनधास्त फिरताना दिसतात. या परिसरातील मुरमाचे उत्खनन करण्यासाठी कोणतीही परवानगी न काढता स्थानिक अधिकारी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून मुरूम उचलला जातो. धुळीपासून क्रेशरवर प्रोग्रिंग सिस्टीम बसवण्याची आवश्यकता असताना कोणीच त्याचा वापर करत नाही. या धुळीपासून शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. नागरिक अनेक आजारांनी त्रस्त झाले असल्याने दगडी खाणी बंद करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. शासन दखल घेईना आणि गावाला होणारा त्रास सहन होईना, यामुळे सरपंच रुपाली सावंत यांनी आपल्या काही सदस्यांसह सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, विभागीय अधिकारी, तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. नागेवाडीतील युवकांनी दगडाच्या खाणीमुळे गावाला कोणताही फायदा होत नाही, उलट शेतीतून उत्पन्न होत नाही. घरोघरी धुळ्याच्या त्रासाने उद्भवलेल्या आजाराने त्रस्त रुग्ण आहेत. शासनाला अनेक वेळा निवेदन देऊनही दखल घेतली जात नाही. त्यामुळे वैतागलेल्या सरपंचांनी आत्मदहन तर युवकांनी शासनास अद्दल घडवण्याचा निर्णय घेतला आहे. काही युवक कार्यकर्त्यांनी बोलताना खाणी बंद करण्यासाठी प्रसंगी आरपारच्या लढाईची तयारी केली असल्याचे सांगितले.
Nagewadi च्या डोंगरातील दगड, मुरुम आणि बेकायदेशीर सुरू असलेल्या खाण मालकांकडून मलिदा घेणाऱ्यांची चौकशी केली तर सोन्याची अंडी कशी पोचली हे समजेल. स्थानिक ते राज्यस्तरापर्यंत पैसे घेणाऱ्यांची साखळी घट्ट झालेली असून कारवाई होणार नाही हा विश्वास असल्याने कोणतीही परवानगी नसताना राजरोसपणे इथे उत्खनन करण्याचे धाडस अनेक जणांनी केले आहे. शासनाचा महसूल बुडवून अनेक वर्षांपासून स्वतःचे खिसे भरणाऱ्या बाबूंच्या संपत्तीची चौकशी करण्याची वेळ आता आली आहे.